शेवटचा दिवस असून सर्वच पक्ष आपलं नामांकन दाखल करत आहे. त्यातच एक काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सुद्धा आज नामांकन दाखल करण्याला आलेला आहे, पण कुठल्याच प्रकारची शक्ती दाखवली नाही, कारण की मोजके 10 ते 15 कार्यकर्ते महत्वाचे ते आलेले आहेत. आणि आता पाहू शकता तुम्ही, याही साईडले जे आहेत काँग्रेस कार्यकर्ते आणि याही साईडले पाहता काँग्रेस कार्यकर्ते आहेत. तर आपल्यासोबत शहर अध्यक्ष श्रीकांतजी झुडपे आहेत. श्रीकांतजी, माझा प्रश्न आहे की शहरातल्या विकासासाठी असे कोणते मुद्दे वाटते की या शहरात नगराध्यक्ष निवडून आल्यावर करायला पाहिजे?
सर्वात मोठा मुद्दा तर अचलपूरमध्ये जे अति हे आहे आपला खूप हे म्हणजे छोटे रस्ते आहे आणि जे शिक्षणाची वाताहत झालेली आहे, ज्या शाळा आहे, शाळा पण बरोबर नाही आहे. त्या शाळा एज्युकेशनवर जास्त भर दिला जाईल. स्वच्छता आणि पाणी हे मूलभूत ज्या हे गोष्टी आहेत त्या. त्याच्यानंतर जे अनेक लोकांना PR card ऐवजी अभावी जे घरकुल, PM आवासचे घरकुल भेटत नाही आहे, तो मुद्दा निकाली काढण्यात येईल आणि एकही असं कुळाचं घर इथं राहणार नाही शिल्लक की त्याला घरकुल भेटणार नाही, म्हणून याच्यावर आमचा सर्वात जास्त जोर राहील.
बरं, यावेळनं म्हणजे <clears throat> उमेदवार जो आहे हा मुस्लिम समुदायातला दिलेला असून कुठंतरी म्हणजे हिंदू मुस्लिम मध्ये विभाजन होईल की असं काहीतरी विषय होईल का, असं काही वाटते का तुम्हाला?
नाही, असं काही आहे नाही. काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सर्वधर्म समभावाची आहे. आता प्रत्येक वेळेस आता म्हणजे वेगवेगळ्या समाजातील लोक, आता खासदार साहेब वेगळे, हे ते सर्व म्हणजे सर्व समाजाचे लोक घेऊन चालणारा पक्ष म्हणजे हा काँग्रेस पक्ष आहे आणि काँग्रेस पक्षाला सर्व समाजातून, सर्व धर्मातून भरभरून प्रतिसाद मिळतो. मागच्या वेळेस फक्त 200 ते 300 मतांनी काँग्रेसची सीट गेली होती. यावेळेस आम्ही आता ते कुठं आमची मागं चूक झाली होती, ते चूक आता भरून काढून आम्ही यावेळेस नक्की आमचा काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल, 100% होईल, हे मी आज छाती ठोकून सांगतो.
सध्या राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्षाचे उमेदवार इत्तेशामजी नबील आपल्या सोबत आहे. नबीलजी, आपल्याला एक माझा एक प्रश्न असा आहे की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपले प्रयत्न काय राहणार आहे ते सांगा.
पहले तो मैं अपनी पार्टी का शुक्रिया अदा करता हूँ. जिला अध्यक्ष बबलू भाऊ देशमुख, यशोमती ताई ठाकुर, हमारे शहर अध्यक्ष, हमारे ग्रामीण के अध्यक्ष, इन सब खासदार साहब बलवंत भाऊ वानखड़े साहब, इनका मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने मुझ पर विश्वास जताया और मुझे नगर अध्यक्ष के कॉन्टेस्ट के लिए टिकट जो मुझे दी है. मैं पहले तो अपनी पार्टी का शुक्रिया अदा करता हूँ. मेरे लक्ष्य में बहुत सारी चीज़ें हैं जो मुझे करना है. उसमें शहर का विकास जो है, चौमुखी विकास है, हर तरफ विकास होना चाहिए. इसके लिए मैं पूरा प्रयत्न करने वाला हूँ. मुझे आज हमारे पास संधि है कि हमारे पास खासदार साहब है बलवंत भाऊ वानखड़े, हम उनका इस्तेमाल करेंगे. हम आमदार साहब का भी इस्तेमाल करेंगे, चाहे भले ही हमारी पार्टी के ना हो, लेकिन हम उनका भी इस्तेमाल करेंगे और शहर के अंदर किस तरीके से हम विकास कर सकते हैं, क्योंकि हमारा अचलपुर जो है बहुत ज़्यादा पिछड़ा हुआ है और बहुत ऐतिहासिक शहर होने की वजह से वहाँ विकास नहीं हो सका और हमको उस शहर का विकास करना है, रोड बड़े करना है, इकोनॉमी को डेवलप करना है, कारोबार लाना है। ये सारी चीज़ें हमारे लक्ष्य में है, जिससे हमारे शहर का विकास, चारों तरफ विकास हो सके। लोग ये बोले कि नहीं, ये इस तरीके के विकास के बारे में पहले कभी किसी ने नहीं सोचा, उस तरीके का विकास हमको प्रोवाइड करना है।
जसं अचलपुरातला जो मतदार आहे हा आपल्या समाजातला येते, कारण अचलपूरचेच रोड रस्ते जे आहेत, अतिक्रमण हटवतो म्हटलं तर अचलपूरचेच रोड रस्ते छोटे छोटे आहेत, तर मतदार जर आपला असला तर यामध्ये चॅलेंजिंग राहील, कसं कराल ते?
चैलेंजिंग नहीं है. चैलेंजिंग उस वक्त होता है कि जब आदमी का लक्ष्य कमजोर हो. मैं 200 लोगों को तकलीफ होगी अतिक्रमण से, लेकिन 1 लाख लोगों को राहत पहुंचेंगी. 200 लोगों के तकलीफ को नहीं देखना है, 1 लाख लोगों की राहत को देखना है. हमको अतिक्रमण हटाने में, हम शहर के रोड बड़े करने के लिए अगर 200 लोगों को तकलीफ भी पहुंचती है तो उससे पीछे नहीं हटना है, लेकिन 1 लाख लोगों को राहत कैसी पहुंचती है, ये सोचना है.
हे होते राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार इत्तेशामजी नबील, जे आपल्या अचलपूर नगराध्यक्ष पदासाठी नामांकन दाखल करण्यासाठी आलेले आहेत. यांच्या प्रतिक्रियेतून एवढं तर लक्षात आलं की कणखर व्यक्तिमत्व असून करणारे कामं त्यांनी सांगितलं की 200 लोकांना जरी या गोष्टीचा त्रास जर होत असेल तर 1 लाख लोकांना त्याची सुख सुविधा होईल. सर्वात महत्वाचं सांगायचं तुम्हाला आणखी हे की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सर्वात आधी तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या परिजनांना ही बातमी शेअर करा. पाहत राहा marathi 24 taas. मी भूषण राव.